नमस्कार मित्रांनो, तर आज आपण ज्योतिराव गोविंदराव यांच्याबद्दल ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. ज्योतिराव फुले यांचे मूळ गाव सातारा जिल्ह्यातील खंडवा तालुक्यातील कटगुण हे होते. त्यांचे आडनाव गोवे हे होते. त्यांच्या आजोबांनी आणि गावातील लोकांचे भांडण झाले. भांडण विकोपास गेले. त्यात कुलकोला जीव गमवावा लागला. त्यामुळे ज्योतिराव फुले आजोबांचे कटगुण हे गाव सोडले. ते पुणे जिल्ह्यातील पुसद तालुक्यातील कांडवाडी या गाऊ गावी राहू लागले. त्यांना एक मुलगा झाला. त्याचे नाव शेटोबा होते. शेटोबा हे भोसळवाडीत आणि उदार स्वभावाचे होते. त्यामुळे त्यांची परिस्थिती हलकीच झाली. तेव्हा त्यांनी आपल्या कुटुंबाच्या पालनपोषणाच्या व्यवस्था व्हावी यासाठी त्यांनी कुटुंबासहित पुण्यातील रहिवासी झाले. शेटोबाला राजाने कृष्ण व गोविंद असे तीन मुलगे झाले. घराची गरिबी परिस्थितीमुळे या मुलांना लहानपणापासून कष्ट करावे लागले. सुरुवातीला ते एक सावकाराकडे शेळ्या राखायचे काम करू लागले. पुढे या सावकारांनी हे मुले मोठे झाल्यावर आपल्या फुलांचे व्यवसायाचे नोकरी नोकरीलाच ठेवले. फुलांच्या व्यवसायातील बारीकीने त्यांनी आत्मविश्वास केला. फुलांच्या व्यवसायात आप आपला जमा बसवला. ह्या तिघेही भावांनी फुलांच्या व्यवसायातील लोक व पेशवाई माहि माहिती झाली. पेशवाईंनी त्यांना आपल्याकडे फुले आणि फुलांचे बनवलेल्या वस्तूची ज्ञान केला. तेही काम यांनी तिघा भावांनी अगदी चोखपणे पार केले. नंतर पेशव्यांनी तिन्ही भावाकडे एक बागाचे काम सोपवले. त्यांच्या कामावर खुश होऊन पेशव्यांनी त्यांना जमीन इनाम म्हणून दिली. लोक त्यांना आता फुले या नावाने ओळखू लागले. तेव्हापासून त्यांचे आपल्या गोहे या आडनावाच्या ऐवजी फुले हे आडनावात धारण केला. राजाने या तिन्ही भावांना देग दिला. सर्व जमीन आपल्या नावावर करून घेतली. त्यामुळे गोविंद आणि कृष्ण या करण्यासाठी मेहनत करावी लागली. गोविंदांनी पुण्यातील एका भाजीपाल्याचे दुकान टाकले. त्यात त्यांचा जमा बसवला. गोविंदरावांच्या चिमणाबाईशी विवाह झाला. चिमणाबाईंनी या शिवाय झगडे पाटील यांच्या कन्या. पुढे गोविंदरावांना राजाराम, धोंडगेबा व ज्योतिराव असे मुले झाले. ज्योतिरावांचा जन्म अकरा एप्रिल अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी झाला. ज्योतिराव नऊ महिन्याचे असतानाच त्यांची आई चिमणाबाई यांना यांचा निधन झाला. त्यामुळे ज्योतिरावांचे लहानपणापासून खूप हाल झाले होते. सगुणाबाई ज्योतिरावांचा सांभाळ केला. गोविंदराव ज्योतिरावाला वयाच्या सातव्या वर्षी प्राथमिक मराठी शाळेत घातले. ज्योतिरावांनी अभ्यासातही चांगली प्रगती केली. त्यांचा अभ्यासात चांगली प्रगती होत असताना एक घटना घडली. मुलांच्या शिक्षणाविरुद्ध गोविंदरावांनी कोणा कोणाकडे कान फुगले. त्यामुळे त्यांचे मत फिरले. मुलाला शिकवण्याचा काही उपयोग नाही असे गोविंदरावांना समज समज झाली. गोविंदरावांच्या दुकानातील एका कारकुनाने ज्योतिराव शाळेतून काढण्याचा सल्ला दिला. ज्योतिरावांचे शिक्षण बंद झाले. मात्र गोविंदराव मित्र मुशे व लेझिट साहेब यांना ज्योतिरावांना पुन्हा शाळेत दाखल करा अशी विनंती केली. गोविंदरावांनाही ते पटले व त्यांनी पुन्हा ज्योतिरावांना शाळेत घातले. त्यावेळेस सीतारामप्रमाणेच ज्योतिरावांचे लग्न लहान वयातच करण्याचे गोविंदरावांनी ठरवले. विवाह समा संपन्न ज्योतिरावांचे वय तेरा वर्षाचे होते. ज्योतिरावांचा विवाह सावित्रीबाईंशी झाला. त्यावेळी सावित्रीबाईही नऊ वर्षाच्याच होत्या. सावित्रीबाईंचा विवाह ज्योतिरावांशी सातारा जिल्ह्यातील नायगाव इथे अठराशे चाळीसमध्ये झाला.